नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Raj tech या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांकरिता मदत मंजूर करण्यात आलेली आहे. यामध्ये 480 कोटी 50 लाख 37 हजार रुपयांचा निधी मंजूर आज करण्यात आलेला आहे. यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्याची नावे आहेत व कोणकोणत्या जिल्ह्यांना किती मदत जाहीर करण्यात आलेली आहे याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, राज्यात विविध जिल्ह्यात माहे ऑगस्ट 2025 व सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा GR आज काढण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, शासन निर्णय काय सांगत आहे ते आता आपण पाहूया. ऑगस्ट 2025 व सप्टेंबर 2025 या कालावधीत राज्यात अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा व वाशिम जिल्ह्यात आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना व हिंगोली जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता 480 कोटी 50 लाख 37 हजार रुपयांचा निधी जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये कोणकोणत्या विभागातील कोणकोणत्या जिल्ह्यांची नावे आहेत व कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी किती मदत जाहीर करण्यात आलेली आहे याची सविस्तर माहिती आता आपण पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा व वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता निधी मंजूर करण्यात आलेला आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता, अकोला जिल्ह्यातील 1,20,466 बाधित शेतकऱ्यांकरिता 91 कोटी 12 लाख 58 हजार रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामधील बुलढाणा जिल्ह्याकरिता 4,04,908 बाधित शेतकऱ्यांकरिता 289 कोटी 27 लाख 28 हजार रुपयांचा निधी जाहीर करण्यात आलेला आहे. यामधील वाशिम जिल्ह्याकरिता 40,545 बाधित शेतकऱ्यांकरिता 34 कोटी 64 लाख 84 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा व वाशिम जिल्ह्याकरिता एकूण बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे ती 4,45,453 इतकी आहे आणि यासाठी एकूण निधी जो आहे तो 323 कोटी 92 लाख 12 हजार इतका निधी उपलब्ध करून दिलेला आहे. या व्यतिरिक्त छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना व हिंगोली जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांकरिता देखील निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यामधील जालना जिल्ह्यासाठी 1827 बाधित शेतकऱ्यांकरिता 83,84,000चा निधी उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त हिंगोली जिल्ह्यासाठी 1,05,120 बाधित शेतकऱ्यांकरिता 64 कोटी 61 लाख 83 हजार रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना व हिंगोली विभागातील एकूण बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे ती 1,69,047 इतकी आहे आणि या शेतकऱ्यांकरिता एकूण 65 कोटी 45 लाख 67 हजार रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.